नमस्कार. आपल्या श्रीनाथ सत्संग परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. कार्तिक मास जो आहे तो त्या ठिकाणी संपलेला आहे आणि उद्या देव दीपावलीपासून म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून मार्गशीर्ष महिन्याला त्या ठिकाणी प्रारंभ होत आहे. मार्गशीर्ष महिन्याचं एक विशेष महत्त्व त्या ठिकाणी आपल्याकडे शास्त्रानं सांगितलेलं आहे. भगवद्गीतेमध्ये भगवंताची जी विभूती विभूती योग जो आहे त्या विभूतीमध्ये भगवान सांगतात मासानाम मार्गशीर्षोहम असं सांगतात की सगळ्या मासांमध्ये मी मार्गशीर्ष मास आहे आणि म्हणून भगवंताची विभूती असलेला मार्गशीर्ष मास. आणि त्याचबरोबर चैत्रापासून तर वै फाल्गुनापर्यंत जे काही बारा महिने आहेत मराठी महिने, तर त्या प्रत्येक महिन्याला भगवंताचं एक एक नाव आहे. त्याच्यामध्ये मार्गशीर्ष जो महिना आहे त्या मार्गशीर्ष महिन्यातलं भगवंताचं जे नाव आहे ते कृष्ण असं त्या ठिकाणी आहे. म्हणून मासामध्ये मार्गशीर्ष महिन्याला त्या ठिकाणी विशेष महत्त्व त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान दत्तात्रयांचा जन्मोत्सव असेल किंवा आदी करून त्या ठिकाणी गुरुवारचे व्रत असतील किंवा त्या ठिकाणी म्हणजे अनेक व्रतवैकल्य त्या ठिकाणी मार्गशीर्ष महिन्यामध्ये त्या ठिकाणी असतात आणि सगळ्यात पुण्य आणि पावन असा हा मार्गशीर्ष महिना त्या ठिकाणी आहे. तर ह्याच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या सर्वांना परिचित असलेला मल्हारी म्हाळसाकांत म्हणजेच खंडेरावांचे म्हणजेच खंडोबा देवाचे नवरात्र त्या ठिकाणी असतात. आता आपल्याकडे त्याचप्रमाणे कुलदेवी आहेत, प्रत्येक परंपरेमध्ये कुलदेवी त्या ठिकाणी असतात म्हणजे कुलस्वामिनी असते. त्याचप्रमाणे प्रत्येक कुळाला कुलदैवता दैव असतो त्या ठिकाणी, कुलस्वामी असतो म्हणजे कुलदेव असतो. जशी कुलदेवी असते तसं कुलदेव असतो, आहे की नाही. म्हणून पुरुष देवता आणि स्त्री देवता अशा त्या ठिकाणी. तसं आपल्या महाराष्ट्राची जी कुलस्वामिनी आहे ती भगवती तुळजाभवानी त्या ठिकाणी आहे आणि महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा कुलस्वामी जो आहे तो खंडेराव म्हणजे मल्हारी म्हाळसाकांत, त्याला आपण मार्तंड भैरव म्हणतो, खंडोबा म्हणतो. तर अशा पद्धतीनं महाराष्ट्राचं कुलदैवत त्या ठिकाणी आहे. तर अशा पद्धतीनं पुरुष देवतांमध्ये अनेक देवता येतात. त्याच्यामध्ये पांडुरंग परमात्मा आहे, खंडोबा आहे, भगवान दत्तात्रय आहे, प्रभू रामचंद्र आहे, भगवान गोपालकृष्ण आहेत, अशा अनेक देवता की त्या त्या देवतेंची ती ती नवरात्र त्या ठिकाणी शास्त्रानं सांगितलेली आहे की नाही. प्रभू रामचंद्रांची नवरात्र असतात, त्याचबरोबर पांडुरंगाची नवरात्र असतात, भगवान दत्तात्रयांची नवरात्र असतात, त्याचबरोबर प्रमाणे खंडोबाची नवरात्र असतात. असे अनेक देवतांची नवरात्र त्या त्या ठिकाणी असतात. म्हणजे हे कुलस्वामीने त्या स्वामी त्या ठिकाणी आहे. तर अशा पद्धतीनं कुलस्वामी प्रत्येक महाराष्ट्राचा त्या ठिकाणी मल्हारी म्हाळसाकांत आहे. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये खंडोबा, खंडोबाचा टाक, खंडोबाचं ह्या सगळ्या गोष्टी असतात किंवा खंडोबा पाहुणा म्हणून तरी प्रत्येकाच्या घरामध्ये असतो, म्हणजे तिथे तळी भंडार ह्या ठिकाणी त्या ठिकाणी करावं लागतं. तर म्हणून मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून त्या ठिकाणी खंडोबाचे जे नवरात्र असतात ते चालू होतात आणि षष्टीपर्यंत म्हणजे चंपाषष्ठीपर्यंत ते नवरात्र त्या ठिकाणी असतात. काही ठिकाणी कार्तिक शुद्ध द्वादशीपासून म्हणजेच नऊ दिवसाचे नवरात्र असतात आणि काही ठिकाणी सहा दिवसाचे नवरात्र त्या ठिकाणी असतात. मग आता नवरात्राचा जो पर्वकाळ आहे तो उद्यापासनं म्हणजेच ज्यांच्याकडे सहा दिवसाचे आहे त्यांना मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून उद्या नवरात्र त्या ठिकाणी बसवायचे आहे. आता नवरात्र बसवायचे तर सगळे जे नवरात्र असतात ते सकल सारखेच त्या ठिकाणी असतात. नवरात्रामध्ये म्हणजेच कुलाचाराप्रमाणे त्या ठिकाणी देवांचा अभिषेक असतो, देव बसवले जातात. त्याचबरोबर काही ठिकाणी त्या ठिकाणी घटस्थापना होते, काही ठिकाणी घटस्थापना नसते. त्या त्याचबरोबर अखंड नंदादीप लावला जातो, त्याचबरोबर उप उपवास केला जातो. त्याचबरोबर त्या ठिकाणी जे जे काही व्रतवैकल्य आहे, काही ठिकाणी वारी मागितल्या जाते, काही ठिकाणी रोज वारी मागितल्या जाते नवरात्र काळामध्ये. आणि वारीमध्ये मिळालेलं जे काही पीठ आहे, जे काही आपल्याला धान्य आहे, त्याच धान्याचा त्या ठिकाणी प्रसाद आपण घरच्यांनी स्वीकार केला जातो. अशा पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे नवरात्र त्या ठिकाणी मल्हारी म्हाळसाकांताचे असतात. तर याच्यामध्ये विशेष रूपानं त्या ठिकाणी सहा दिवसाचे नवरात्र आहे. याच्यात मल्हारी म्हाळसाकांताच्या नवरात्रामध्ये त्या ठिकाणी विशेष रूपानं तळी भंडार असेल, त्याचबरोबर जागरण असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश त्या ठिकाणी असतो. आणि महाराष्ट्रामध्ये चंपाषष्ठी ही विशेष त्या ठिकाणी म्हणजे बाकीच्या राज्यांमध्ये चंपाषष्ठी नाही, पण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी चंपाषष्ठीला अनन्यसाधारण त्या ठिकाणी महत्त्व आहे. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे जेजूर गडावर त्या ठिकाणी म्हणजे ज्याला आपण सोन्याची जेजुरी म्हणतो, त्या जेजूर जेजुरी तीर्थक्षेत्रावर मणिमल्ल नावाच्या दैत्याचा नाश करण्याकरता किंवा त्यांचा उद्धार करण्याकरता भगवान खंडेरावांनी अवतार त्या ठिकाणी घेतला. खंडेराव म्हणजे दुसरे तिसरं कोणीच नाही, भगवान सदाशिवांचा अवतार म्हणजे भगवान महादेवच खंडेराव त्या ठिकाणी आहेत. आणि त्यांचा उद्धार करून त्यानंतर मग त्यांनी त्या जेजुरी गडावर वास्तव्य करून त्या ठिकाणी अनेक लीला त्यांनी त्या ठिकाणी केल्या. म्हणजे आपल्याकडे मल्हारी सप्तशती त्या ठिकाणी ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये हे सविस्तर त्या ठिकाणी वर्णन आलेलं आहे. मल्हारी महात्म्य आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ह्या ठिकाणी सर्व वर्णन त्या ठिकाणी आले. कशा पद्धतीने त्यांनी अवतार धारण केला, मल्लीमल्लाचा उद्धार केला, त्याचबरोबर विवाह कशा पद्धतीनं झाला, त्याच्यानंतर त्या ठिकाणी बाणाई जी होती त्या बाणाईबरोबर विवाह कशा पद्धतीनं झाला आणि कशा पद्धतीनं हा सगळा त्यांनी लीला त्या ठिकाणी त्या जेजूरगडावर त्या ठिकाणी केली. आणि म्हणून सोन्याची जेजुरी म्हणजे संपूर्ण जी जेजुरी होती ती सोन्याची त्या ठिकाणी प्रभू परमात्माने, जशी द्वारका सोन्याची होती की नाही, आपण म्हणतो भगवान गोपालकृष्णाने द्वारका सोन्याची त्या ठिकाणी होती, तसेच जेजुरी हा जो पर्वत आहे किंवा जेजुरी हे जे काही गड होता हा सुद्धा सोन्याचा त्या ठिकाणी होता. आणि म्हणून तेव्हापासून त्या ठिकाणी तेव्हापासून चंपाषष्ठीचा उत्सव हा महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी सुरू झाला आणि तो आजतागायत त्या ठिकाणी चालू आहे. म्हणून कुलस्वामी म्हणून मल्हारी म्हाळसाकांताची पूजा त्या ठिकाणी केल्या जाते. आणि अशीच पूजा करून भगवान मल्हारी म्हाळसाकांताची कृपा आपण सगळ्यांनी संपादित त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. ज्यांच्या ज्यांच्याकडे त्या ठिकाणी नवरात्र आहे त्यांनी विधियुक्त व्यवस्थित पद्धतीनं नवरात्राचं आचरण त्या ठिकाणी करायचं, कारण तो कुलाचार आहे, लक्षात ठेवा. कुलाचार आपला जर बिघडला तर आपल्या घरातली परिस्थिती त्या ठिकाणी बिघडत असते, हे लक्षात घेतलं पाहिजे, असं शास्त्र त्या ठिकाणी सांगतं. म्हणून कुलाचार व्यवस्थित झाले पाहिजे, त्यांना आपल्या ठिकाणी संतती संपत्ती ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आपला परिवारामध्ये शांतता, सुख, समाधान या सगळ्या गोष्टी व्यवस्थित त्या ठिकाणी चालत असतात. आणि चंपाषष्ठीच्या दिवशी त्या ठिकाणी त्याचप्रमाणे त्या ठिकाणी संपूर्ण कुलाचाराप्रमाणे आपण त्या ठिकाणी करावं. तर आपल्याकडे नक्कीच ह्या सगळ्या गोष्टी कुलाचार असतील तर आपण नक्की कुलाचार त्या ठिकाणी करावा, किंवा कुलाचार नसेल तर चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भंडारी त्या ठिकाणी उचलल्याशिवाय तळी उचलायची आहे, त्या ठिकाणी तळी उचलून खंडोबारायांचा जय जयकार त्या ठिकाणी करायचा आहे आणि जय जयकार करून मल्हारी म्हाळसाकांताची कृपा आपण सगळ्यांनी संपादित त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. आपल्याला नक्कीच ही माहिती आवडली असेल, जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यांना रामकृष्ण हरी.